सामाजिक बांधिलकी जपणारे युवा नेतृत्व सचिन भैया मेटकरी. जनसामान्यांपासून ते दिग्गजांनाही प्रभावित करणारं एक आदर्श व्यक्तिमत्व. अतिशय खडतर परिस्थितीमधून त्यांची राजकीय व सामाजिक क्षेत्रात दमदारपणे वाटचाल. समाजकारण, उद्योग, राजकारण अशा क्षेत्रात कार्यकर्तृत्व सिद्ध. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सचिन भैया शिवाजीराव मेटकरी. त्यांनी आपले वडील शिवाजीराव मेटकरी यांचा वारसा आपल्या कार्यकर्तृत्वानं जपलाय. एक अजातशत्रू आणि अष्टपैलू व्यक्तिमत्वामुळं जनसामान्यांपासून ते दिग्गजांनाही प्रभावित करणारं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे सचिन भैया मेटकरी. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचा वारसा असलेल्या छायाताई व शिवाजीराव या आई वडिलांच्या छत्रछायेत आणि आती स्वर्गीय चंदाताई कृष्णा मेटकरी यांच्याकडून सचिन भैयांना संस्काराचे धडे मिळाले. भगवंताने जन्म फक्त जगण्यासाठी दिला नसून समाजाची सेवा करण्यासाठी दिलाय असं मानून सचिन भैया मेटकरी हे सामाजिक क्षेत्रात अविरत कार्यरत आहेत. समाजकारण, उद्योग, राजकारण अशा क्षेत्रात कार्यकर्तृत्व सिद्ध केलंय. विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवारसाहेब यांना आपला आदर्श मानून राष्ट्रवादीच्या माध्यमातून राजकारणात योगदान देत आहेत. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विटा शहराध्यक्षपदाचा कार्यभार ते धडाडीनं पाहत आहेत. सर्वसामान्यांच्या अनेक मूलभूत प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी झटणारा हक्काचा युवा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. माजी प्रदेशाध्यक्ष जयवंतराव पाटील साहेब, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक बापू, जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील अशा दिग्गजांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उत्तुंग काम करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, गरजूंना आर्थिक मदत यासारखे सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. सर्वसामान्यांच्या मनातील युवा नेता म्हणून सचिन भैया मेटकरी यांनी अल्पावधीतच आढळ स्थान निर्माण केलंय. अगदी कमी वयात सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवेचा मेटकरी कुटुंबियाचा वसा आणि वारसा जपण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. त्यांनी अल्पावधीतच स्वकर्तृत्वाच्या जोरावर सात्विक उद्योग समूहाच्या माध्यमातून विटा शहरातील एक अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना राजकारणापलीकडं मैत्रीचं नातं जपणारा एक सच्चा मित्र म्हणून त्यांची ओळख आहे.
अतिशय खडतर परिस्थितीतून त्यांची राजकीय व सामाजिक क्षेत्रात दमदारपणे वाटचाल सुरू आहे. सामाजिक बांधिलकी जपणारं एक आदर्श व्यक्तिमत्व लाभलेल्या सचिन भैयांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या हातून असंच सामाजिक कार्य घडो. सचिन भैयांच्या संघटन कौशल्याची दखल घेऊन त्यांना आगामी काळात विटा नगर परिषदेच्या नगरसेवक पदाची संधी मिळो, याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.